निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हां, हॅलो ताई.
हा बोला ताई.
हां, बोलते. हां, मला आता भरपूर तुम्हाला अनुभव सांगायचा आहे.
हा सांगा सांगा. <chuckles> कुठून बोलताय?
आता सुरुवात. हां, मी सातारावरून बोलते.
हा हा बोला ताई.
हं.
नाव सांगता का? का नाही?
हो, सांगते ना, सांगते सांगते.
सांगा.
मंदाकिनी गायकवाड नाव आहे माझं.
बरं बरं. हा हा.
हं, सातारावरून बोलते.
हा.
मला माझा असा अनुभव आहे, मला द्वारकेला जायचं होतं पंधरा दिवस ट्रिपला.
बापरे!
हां हां, द्वारकेला.
द्वारकेला? अरे वा.
पैसे मुलांनी भरलं होतं, मिस्टरांनी भरले होते पैसे.
अच्छा अच्छा. हा.
पण माझा असा प्रॉब्लेम झाला होता की आता काही हरकत नाही, माझ्या ओटीपोटातनं आणि खालून सगळ्या कळा येत होत्या.
हा.
आपल्याला डिलिव्हरीला कशा कळा निघतात तर तशा कळा येत होत्या पोटात माझ्या.
हा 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 हा. आई गं! हा हा.
आणि डॉक्टरांना सोनोग्राफी केली, रक्तलघवी टेस्ट केली, पण त्याच्यामध्ये काहीच निघालं नाही.
हा. हं. अरे.
तर डॉक्टर म्हटले का नाही, तरी डॉक्टरांनी मला आठ दिवसाला तीन तीन हजाराची औषधं दिलेली.
तीन तीन हजार?
हो हो, आठ दिवसाची. ते म्हटले तुम्हाला तुमच्या शरीरात पाणी जरा कमी पडतंय.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
आणि मी तुम्हाला सांगते, पाच पाच लिटर पाणी दाबलं, पाच पाच लिटर पाणी रोजचं पित होते.
हं.
रोज डॉक्टरांनी सांगितलं जेवण कमी करा पण पाणी जास्त प्या.
हं.
तर मी पाच पाच लिटर दिवसात पाणी पित होते.
बापरे! हा.
आणि तरी पण अहो मला फरकच पडत नव्हता. आणि मला असं वाटायचं मी आता इतक्या लांब ट्रिपला जाणार आणि माझा जर असा प्रॉब्लेम झाला तर माझं कसं होणार.
बरोबर.
आणि मग नंतर मी दादांना फोन केला, केंजळे दादांना.
हं.
मग दादांनी मला सेवा दिली. आणि दादांना मी सांगितलं, म्हटलं दादा असा असा प्रॉब्लेम आहे आणि पैसे तर भरलेत आणि पंधरा दिवस ट्रिपला जाणार आहे.
अच्छा. हो ना.
हां, मग मला दादा काय म्हणाले, जा गं ताई तू बिनधास्त जा आणि बिनधास्त ये जाऊन, तुला काही नाही होणार आहे.
अरे वाह! <laughs>
एवढा शब्द मला दादांचा म्हणजे असं म्हणजे एकदम म्हणजे असं वाटलं की मला स्वामींनीच एकदम असं मला गॅरंटी दिली म्हणून असं मला वाटलं.
हां. हो, आज्ञा दिली. हो.
आणि मी घरात पण सांगितलं, तरी पण एक जीवाला माझ्या जरा दुगदुगी म्हणजे असं मी तीन औषधं खाते, पण कसं ताई तुम्हाला असं सांगते, मला इतकं भरून येतंय ना की असं असं वाटतंय आयुष्यात आहे ना ह्या स्वामींशिवाय कुठलीही सेवा करू नये, कुठलीही भक्ती करू नये सगळ्यांनी अगदी असं मला वाटतंय.
हां, असतंच थोडंसं. हां. हं. खरंच, खरंच ताई.
मला इतकं भरून येते स्वामींनी माझ्यासाठी पंधरा दिवस मी जणू घरीच आहे आणि घरीच मी म्हणजे मला जाणवलंच नाही मी ट्रिपला आहे म्हणून.
हां. अरे वाह!
हो, माझ्या अंगावर काटा येतो असा पन्नास पंचावन्न वर्षात बघितला नाही हो कधी.
<chuckles> आणि कधीपासून आलात तुम्ही स्वामींच्या सेवेत?
मला आता एक वर्ष होईल आणि ते पण माझं इतकं म्हणजे सहजासहजी मी आले, हे तुमचा अनुभव ऐकूनच आले तुमच्या सेवेत.
हो का? अच्छा, अच्छा. हां.
मला असं पहिलं काही माहिती नव्हतं. मी तुमचे हे सगळं मोबाईलवर बघून बघून ऐकून ऐकून म्हटलं करायचं का होईना, चला अगोदर बैठकीला जात होते, म्हटलं करायचं का होईना, किती साधी साधी सेवा मी कराय, मी कुणाला विचारलं नाही काय नाही, फक्त तुमचं तुमचं जे अनुभव ऐकीन ना, ज्या ताई करत होत्या ना त्याच मी सारामृताचं पुस्तक आणलं, ते रोजचे तीन अध्याय वाचायचे, गुरुवारी अध्याय पूर्ण करायचा, शिऱ्याचा नैवेद्य करायचा, स्वामींना दाखवायचा, ग्रंथाचं पूजन करायचं.
हं. हां. अरे वाह! हं. हं.
हे आता वर्ष झालं माझं हे चालूच आहे.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि तारक मंत्र ते पाणी करायचं, ते घरात शिंपवायचं, ते आम्ही नवरा बायकोनी दोघांनी प्यायचं.
हं.
हे माझं आता वर्ष झाले हे चालू.
अरे वाह!
मी कुणाला विचारलं नव्हतं, पण मी तुमचा अनुभव ऐकून मी असं स्वतःच्या मनाने करत होते.
<chuckles> किती छान, किती छान.
हां. आणि त्याच्यानंतर मी पोरांना सांगितलं, म्हटलं बघा मी अशी सेवेला लागली, तर पोरं मला म्हणायची की मी म्हणायची की आपण दादांना भेटूया.
हं.
तर मी पुण्याला गेले, माझा मुलगा मोठा पुण्यात राहतो ना, तर हां एका रविवारी सुट्टी होती त्याला, सुनाला म्हटलं चला आपण जाऊया इथं भोसरीला कुठेतरी मठ आहे तिथं दादा भेटतात असं म्हणतात.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां. हं. हां. हां.
मग आम्ही गेलो भोसरीला.
हां.
तर भोसरीला गेल्यानंतर आम्हाला तो मठच सापडला नाही. एक देवळ होतं स्वामींचं, खूप मोठी मूर्ती विर्ती त्या देवळामध्ये होती.
हां. अच्छा. हां.
तर हां मग तो मुलगा काय म्हटला, आपल्याला तिथं देवळात कळेल की इथं मठ कुठं भोसरीला आहे म्हणून.
हां, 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 हां.
म्हणून आम्ही त्या देवळात गेलो. तर देवळात गेल्यानंतर तिथं एक फळे विकणारा गाडा गाडा असा होता तो माणूस.
हां, गाडी. हां, हां.
तर त्याला आम्ही विचारलं की केंजळे दादा आम्हाला कुठे भेटतील, इथं मठ कुठे आहे स्वामींचा?
हां.
तर ते काय म्हटले, अहो ही काय दादांची गाडी इथंच लावलेली.
अय्या!
हा अय्या केवढा जीव माझा उर भरून आला, तुम्हाला काय सांगू त्यावेळेला.
<chuckles>
म्हटले दादा इथं आलेत आणि गाडी लावली, एक जणांनी नवीन गाडी घेतली, ते पूजन करायसाठी दादा गेलेले आहेत.
हं. हो, बघा.
आणि मग मी फळवाल्यांना विचारलं तुमचा काय कॉन्टॅक्ट होऊ शकतं का, तर म्हणला हो माझ्याकडे नंबर आहे दादांचा.
हां.
मग त्यांनी फोन केला दादांना, दादांनी विचारलं कोण लोक आहेत, तर त्यांनी सांगितलं सातारवरून लोक आलेत.
हां, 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 हां.
तर मग दादा म्हटले थांबाय सांगा, मी दहा मिनिटात येतो. आणि हां आणि मग
बघा दादा, दादा फार धावपळ करतात सेवेकरांसाठी.
दादा वय दादांचं तुम्हाला मी पुढं सांगते ना, दा मी आज सकाळी इतकी रडली दादांसाठी, माझ्या मनाने रडत नाही, इतकं पाणी येत होतं मला असा माणूस आयुष्यात.
आई गं.
मी म्हटलं दादांना काल फोन केला की मी दादांना म्हटलं माझी ट्रिप यशस्वी झाली दादा, तुम्हाला ना स्वामीचरणी भरपूर आयुष्य मिळावं आमच्यासाठी अक्षय.
हो का? खरंच आयुष्य मिळावं त्यांना.
हो खरं भरपूर आयुष्य मिळावं आपल्यासारख्यांना ना, खरंच दादांचा खूप मोठा.
गरज आहे. हो.
दहा मिनिटांनी दादा
आणि तुमचा मुलगा पण किती गुणी, घेऊन गेला हो सगळीकडे तुम्हाला.
माझा मुलगा खूप म्हणजे हौशी आहे सगळं, माझा शब्द अजिबात मोडत नाही मोठा मुलगा.
खरंच गुणी मुलगा आहे. त्याला काही कमी पडणार नाही बघा.
हो आणि माझी सून तर एवढी ताई चांगली आहे ना, एम एस सी झालेली मुलगी, नव्वद हजार पेमेंट घेते, पण एवढी सिंपल मुलगी मिळाली ना मला.
हं. अरे वाह!
अहो लय सिंपल मिळाली.
बघा.
तिला मी नुसतं म्हटलं आपण स्वामींना भेटून येऊया, म्हटली चला आई जाऊया.
हं.
मग आम्ही गेलो, दादा आले आणि दादा आले, दादा काय म्हटले अगोदर आल्या आल्या, म्हणजे दहाच मिनटं माय मी जरा गडबडीत आहे.
हं. हां.
म्हटलं हो ठीक आहे दादा, दहा तर दहा मिनटं, फक्त तो प्रॉब्लेम आम्हाला सांगायचा आहे.
हं. बरोबर.
आणि ताई दादा जवळजवळ पाऊण तास आमच्यावर बोलत बसले होते. <laughs> पाऊण तास दोन तीन वेळा माझ्या, हो ना, दोन तीन वेळा माझ्या पोराच्या पाटाने हात मारला, माझ्या सुनेच्या पाटाने हात मारला.
बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही, किती भाग्यवान.
आम्ही तर तीन वेळा त्यांच्या पायावर डोकं ठेवून सगळेजण, माझे मिस्टर होते, माझा नातू होता, माझा मुलगा असून आम्ही सगळी होतो आणि सगळे प्रॉब्लेम सांगितले.
अरे वाह! पण तुम्ही पण खूप साधे भोळी माणसं वाटतात हो मला, तुमच्या बोलण्यावरनं तरी.
हो ना, हो हो ना. अहो आम्ही गावाकडे राहणारी लोक आहे, <laughs> गावाकडची लोक आहे आम्ही.
<laughs> हां, लगेच समजतं की साधेभोळेपणा लगेच कळतो तो बोलण्यात.
<laughs> हो हो हो. मग मग ना असं सांगते मी, अशी एवढी सून माझी शिकलेली आहे, पण एकदम सिंपल आहे माझ्यासारखी. अहो हो, कुणी असं समोर बघितलं तर म्हणणार नाही चौथी पास पण नसेल मुलगी.
अरे वाह! आई गं! <laughs> असंच पाहिजे ताई.
<laughs> तिला तिथं दादांनी ना, दादांनी बघितल्या बघितल्या दादा म्हटले, अगं तू इतकी मोकळ्या मनाची आहेस ना तायडे, लय मोकळ्या मनाची आहेस.
हां.
तिच्या पाठाने ना दोन वेळा हात फिरवला दादांनी.
अरे वाह!
ती पण आहे ना, तिच्या डोळ्यात डोळ्यात पाणी आलं, दादांनी हात ठेवला पाटानी, तिच्या डोळ्यात पाणी आलं.
किती छान. हं. अरे वाह!
हो. आणि मग आमच्या समस्या आम्ही दादांना सांगितल्या, दादांनी सेवा सर्वांना सेवा दिली आम्हाला.
हां.
आणि मला कसं वाटायचं दादांना घाई, आता दादा म्हणतील जातो, मग दादा म्हणतील, दादा पाऊण तास आमच्या बरोबर बोलत बसले.
वाह, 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 वाह!
<laughs> फोटो बिटो काढले आम्ही दादांसोबत, कितीच उशीर.
अरे वाह!
आणि मी मोदक करून नेले होते गणपतीला, ते दादांना दिले.
हां.
दादांना म्हटलं चहा घेताय का, दादा म्हटले मी कुणाचं काहीही घेत नाही.
नाही घेत.
हम्म.
एक रुपयाचे आडवे नाही येत हं दादा.
नाही हो.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
स्वतःच्या पदरचं टाकतात हो ते.
हो, आणि स्वतः फोन करणार.
पण हां.
आता मी दोन वेळा फोन केला ना, मला द्वारकेला जायचं होतं तेव्हा कार्यक्रमात होते ते, तर ते बाहेर आले, कार्यक्रम सोडून बाहेर आले.
हं. हां, हां, हां.
म्हटले काय ताई तुमचा प्रॉब्लेम आहे, मी सांगितला.
हां.
म्हटले जा बिनधास्त, काही होणार नाही, फक्त गोरखाष्टक अकरा वेळा म्हणा आणि तारक मंत्राचं पाणी.
हं.
म्हटलं ती तारक मंत्र मी वर्ष झालं करते. मग म्हटले गोरखाष्टक अकरा वेळा बोला तुम्ही, काही होणार नाही.
हां, हां. हां.
आणि नाही हो काय झालं मला, औषध नाही ताई, संग मी औषधं नेली नाहीत, काही नाही औषध, पाणी सुद्धा मी घरी पाच लिटर पाणी पित होते ना, पाणी सुद्धा नाही, फक्त गोरखाष्टक मी अकरा वेळा बोलायचे.
<chuckles> अरे वाह! हां. अरे वाह! बघा.
हो. आणि मग मी आल्या आल्या काल दादांना फोन केला.
किती
मी बघा बुधवारी आले, जरा तब्येत जरा हे झाली होती म्हणून एक दिवस गेला माझा, एक दोन दिवस.
हं.
आणि मी काल हां मी काल दादांना फोन केला.
थकवा येतो ना.
दादांना एवढंच सांगितलं की तुमच्या कृपेनं माझी ट्रिप एवढी यशस्वी झाली दादा, भयंकर यशस्वी झाली.
<chuckles> खरंच, खरंच. किती छान ताई.
म्हटलं तुम्ही तुम्हाला खूप खूप आयुष्य मिळावं आमच्यासाठी. तर ते धन्यवाद म्हटले.
हं.
आणि दुसरं त्यांना विचारायचं होतं, मी पंधरा दिवस घरी नव्हते, तर आता ते तुम्हाला माहिती असेल की आपण खंडोबाचं जागरण करतो की नाही.
हं. हो, हो. माहित आहे ना.
हां मग ते त्याच्या त्या कड्या असतात ना, त्या देवाऱ्यावर पूजत होते मी.
हां. हं.
आणि मी घरी नसल्यामुळे आमच्या मिस्टरांनी कसं गडबडीत देव पूजलं आणि ती कडी हरवली.
अच्छा. हां. हां, हां.
कडी हरवली. मग मी दादांना काल फोन केला होता धन्यवाद करण्यासाठी आणि दादांना सांगितलं, म्हटलं दादा असा असा प्रॉब्लेम झाला आहे बघा, माझी देवाची एक कडी सापडत नाही.
हां. हां. हां.
दादांनी काय सांगावं ताई, दादा कुठं मी कुठं.
हां.
दादांनी एवढंच सांगितलं की तुमची कडी बाहेर कुठंही गेलेली नाही, घरातच सापडणार आहे. आणि ताई आज सकाळी मी, आता आमचा मार्बलचा देवारा खूप जाड आहे, तो मला जास्त उचलत नाही आहे ना.
बरोबर. हां.
मी मिस्टरांना म्हटलं जरा मला देवारा धरू लागा. तो देवारा मी पुढे सरकवून घेतला, तर अक्षरशः भिंतीच्या देवाऱ्याच्या खाली तिथं मला कडी सापडली.
बघा. <laughs> काय पाहिजे अजून?
हो माझं मी हो आपल्या मनाने माझ्या डोळ्यातनं दोन दोन धारा लागलेल्या हो सकाळी ताई.
आई गं.
आता मी म्हटलं माझ्या आयुष्यात देव आणि असा माणूस मी खरंच बघितला नाही.
<laughs> नाही, नाही. खरंच ताई.
असं ज्यांनी ऐकतात ना त्यांनी खरंच मी तर म्हणते ह्या देवाचीच भक्ती करा हो, दुनियेत कुठं जायची गरज नाही.
खरंच, खरंच. स्वामी जिथे आहे तिथे काहीच कमी नाही.
असं स्वामी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जाताना स्वामींना सांगत होते ट्रिपला जायच्या आधी की स्वामी मला त्रास अजिबात होऊन देऊ नका, मी माघारी आली ना की तुमचा सगळा अनुभव मी ताईंना शेअर करेन.
हं. हां, खरंच आहे.
मी आल्या आल्या बघा वेळ नाही घालवणार, पण मी आल्या आल्या ताईंना सगळा अनुभव सांगेन. पण माझी अशी ट्रिप अशी इतकी मस्तपैकी पार पडू दे. आणि खरंच पडली.
<chuckles>
आणि माझी सून मला म्हणते ना, दोन वेळा फोन केला, आई तुम्ही ताईंना अनुभव शेअर केला का?
हं. <laughs> खरं.
<laughs> म्हटलं अगं करायचंय जरा, काय झालं माझी जरा कडी सापडत नव्हती ना, त्यामुळे मला दोन दिवस जरा हँग झाल्यासारखं झालेलं.
बरोबर, हां.
तर म्हटलं आज बघ कडी.
खूप अजून छान-छान अनुभव देतील बघा स्वामी. सूनबाई आहे का तिथे?
हो नाही ती पुण्यात आहे, मी आता घरी आहे ना.
हां, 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 हां.
तिला सांगितलंय मी, तिला म्हण मला म्हटली कुठल्या वारी तुम्ही शेअर करणार आहे त्याची तारीख मला द्या, मी शेअर सर्च करून बघेन.
बरोबर. हां, मे महिन्यात येईल आता तुमचा अनुभव.
मे महिन्यात का?
आता हा महिना आपला अ, मार्च आहे ना?
मार्च.
हां.
हां मार्च मार्च.
मग तुमचं मेमध्ये येईल ताई अनुभव.
हां बरं मी तसं सांगेन तिला, पण आपल्याला तारीख तशी नक्की माहीत नसणार ना कुठल्या तर.
आता नाही अंदाज सांगते तुम्हाला.
हां
तुम्हाला मेच्या असं आठ नऊ तारखेपर्यंत येईल तुमचा अनुभव.
हां मी तसं सांगून ठेवीन तिला.
हां, तरी रोज तुम्ही बघतातच ना अनुभव, त्यामुळे काही प्रश्नच नाही.
हां हां रोज रोज आता कसं तिचा जॉब आहे ना, त्यामुळे तिला नाही जुळत ते, पण मला मी बघते, माझं रोजचं चालूच आहे.
हं, हं. हां, हां. मग तो येईलच अनुभव तुमच्याकडे.
हां तिला हां मी स्वामींना सांगितलं होतं मी गोळ्या तर नेणारच नाही, पण मला पूर्णपणे अगदी व्यवस्थित माझी ट्रिप होऊ द्या.
हं.
मी आल्या आल्या ताईंना अनुभव तुमचा शेअर करीन. आणि जे कोण लोक ऐकतात ना त्यांना सुद्धा एवढं कळकळीनं सांगेन की तुम्ही जे काय करत असाल ते सगळं सोडा, पण फक्त स्वामी सेवा करा.
<chuckles> <chuckles> खरंच ताई, खरंच.
एवढंच एवढंच मला अगदी कळकळीनं मला आता सांगते, पण आता सुद्धा ताई माझ्या डोळ्यातनं पाणी पडतंय हो खाली.
हं. बाई गं! <chuckles> खूप छान.
खरंच मी मला वाटत नव्हतं मी एवढी ट्रिप यशस्वीपणे इतकी एन्जॉय, इतका एन्जॉय केला मी तुम्हाला ताई सांगते, भयंकर एन्जॉय केला हो.
हो. अरे वाह! मस्त, मस्त.
<chuckles> गिरनार पर्वताला.
आता वय किती ताई तुमचं?
माझं तर पंचावन्न संपतील.
हां, बरोबर. बरं झालं करून घ्यायच्या अशा यात्रा, जसा योग आला तसं करत राहायचं.
पंचावन्न संपतील. हो हो आता ह्याला दीपावलीनंतर अयोध्येला पण जाणार आहे.
अरे वाह!
माझी पोरं, सुना, माझं नवरदेव सगळी माझ्या हौशेची माणसं आहेत अहो.
अरे वाह! किती छान ना ताई.
<chuckles> हो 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 सगळी.
मस्त मी शेअर करते हां ताई.
आणि त्यात आता स्वामींची भर पडली म्हटल्यावर सगळ्या बाजून आम्हाला शुभच आहे ना.
हो.
<chuckles> चालेल चालेल, करा करा करा.
खरंच, खरंच खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हां, श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.